हो, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये मित्रांनो तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज मी चाललो आहे मुलींच्या स्कूलमध्ये, कारण तिथं स्कूल डे आहे, त्यामुळे तो साजरी करतो आहे आम्ही. आणि कशा प्रकारे तिथं स्कूल डे होणार आहे ते तुम्हाला दाखवतो येतो. चला, ही स्कूलची एंट्री आहे मित्रांनो. आता इथून आम्ही आतमध्ये जाणार. बघा कसा म्युझिकच्या तालावर मित्रांनो इथं त्यांचे स्पोर्ट्स चालू आहेत बघा.
शिवालिक हाथ के हाथ में बॉल.
लगता है तुम्हारी टीम में कोऑर्डिनेशन नाम की चीज नहीं है.
अरे देखो तो तुम, कितना अच्छा कोऑर्डिनेशन हो रहा है, देखो तो अच्छे से.
हाँ, दिख रहा है. सह्याद्री को
Education. Mr. Pranjal Shah is an ideal chief guest for our school sports function. We are grateful for your presence. It is my pleasure to introduce our chief guest.
Fantastic effort from all the girls. Let's give them a huge round.
मित्र, ही माझी फॅमिली, मिसेस आणि मोठी मुलगी आणि छोटी मुलगी तिकडं डान्सची थोडी प्रॅक्टिस करते.
सदाशिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम्. दूरीकुरु मामज्ञमनाथं दूरीकुरु मे दुरितं भो. साम्ब सदाशिव शम्भो शङ्कर शरणं मे तव चरणयुगम्.
मित्र, माझ्या छोट्या मुलीची कॉम्पिटिशन झालेली आहे. हे बघा, आता ती येऊन आमच्या बाजूला बसलेली आहे.
मित्र, स्कूलवाल्यांनी किती छान अशी बिल्डिंग सजवली बघा आणि welcome किती मस्त केले बघा समोर. सुंदर असं welcome आहे मित्र. मित्र, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.